नमस्कार, Viras RecipeAA आज आपण मटका कुल्फी बनवणार आहोत. मटका कुल्फीला परफेक्ट असा रंग, त्याचं टेक्स्चर आणि सॉफ्टनेस कसा येईल यासाठी काय करायचं हेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कुल्फी बनवायला सर्वात आधी या कढाईमध्ये आपण दूध तापवून घेऊ. त्यासाठी हे एक लिटर फुल फॅट मिल्क इथे घेतलेलं आहे. नॉनस्टिक कढाई असल्यामुळे कढाईमध्ये आधी आपल्याला थोडं पाणी टाकायची गरज नाही. स्टीलची कढाई जर तुम्ही यासाठी घेत असाल तर कढाईमध्ये आधी अगदी थोडं दोन घोट पाणी टाकून त्यानंतर त्यामध्ये दूध टाका, ज्यामुळे दूध जे आहे ते कढाईला चिकटत नाही. हे दूध आधी आपण तापवून घेऊ. इकडे आपलं दूध तापत आहे तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपण कॅरमल बनवून घेऊ. त्यासाठी या पॅनमध्ये अर्धा कप साखर इथे घेतलेली आहे. साखर आधी आपण मेल्ट करून घेऊ. यामध्ये पाणी न घालता साखर अशीच मेल्ट करायची आहे. या आधी सुद्धा आईस्क्रीमच्या बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपीज मी चॅनलवर पोस्ट केलेल्या आहे. तुम्हाला जर त्या बघायच्या असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून एकदा बघून घ्या. खूप सोप्या आणि छान छान रेसिपीज आहेत. साखर मेल्ट होत असताना आधीच याला चमचा नाही लावायचा, नाही तर साखर जी आहे ती आधी चमचाला चिकटून जाते. साखर जशी मेल्ट व्हायला सुरुवात होते त्यानंतर ती आपल्याला ढवळायची आहे. साखर इथं मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, तर आपण ती चमच्याने मिक्स करून घेऊ. यावेळी गॅसची फ्लेम लोच ठेवायची. गॅसची फ्लेम जर खूप हाय असेल तर त्यावेळी कॅरमल जे आहे ते करपू शकते. हळूहळू पूर्ण साखर इथे आपली मेल्ट होत आहे. मटका कुल्फी बनवायला हे कॅरमल जर तुम्हाला बनवायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट साखर ॲड केली तरीही चालते, पण कॅरमल जर तुम्ही त्यामध्ये ॲड केलं तर कुल्फीला जो कलर आहे, त्याचं जे टेक्स्चर आहे आणि त्याचबरोबर त्याला टेस्टही खूप छान येते. त्यामुळे जर शक्य असल्यास कॅरमलच बनवून ॲड करा. एकदा तरी बनवून बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. आईस्क्रीम किंवा कुल्फी बनवत असताना साखर किंवा कॅरमल जर यूज केलं तर दोनपैकी कुठली टेस्ट जास्त बेटर येते. आपली साखर इथे बऱ्यापैकी मेल्ट झालेली आहे. थोडा वेळ आपण हे चमच्याने असंच फिरवत राहायचं, म्हणजे पूर्ण साखर इथे व्यवस्थित मेल्ट होतंय. हे बघा, आपली साखर इथे पूर्णपणे मेल्ट झालेली आहे आणि आपलं कॅरमल इथे बनवून तयार आहे. खूप जास्त वेळ आपल्याला हे शिजवायचं नाही आहे. आपल्या दुधाला सुद्धा इकडे उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण हे कॅरमल मिक्स करून घेऊ. पण कॅरमल टाकत असताना थोडं थोडं मिक्स करायचं, एकाच वेळी पूर्ण मिक्स नाही करायचं आणि चमच्याने ते फिरवत राहायचं, कारण आपलं कॅरमलही गरम आहे आणि दूधही इकडे गरम आहे. थोडं थोडं करून हे पूर्ण कॅरमल आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. कॅरमल मिक्स केल्यानंतर दूध जे आहे ते चमच्याने सतत थोडा वेळ आपल्याला ढवळत राहायचं आहे. कॅरमल मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता याला रंग किती छान आलेला आहे. हे दूध आता आपण असंच आटवून घेऊ. मध्ये मध्ये ते चमच्याने फिरवत राहायचं. थिकनेससाठी यामध्ये मी दूध पावडर ॲड करत आहे. तीन चम्मच दूध पावडर आधीच मी थंड दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं होतं. दूध पावडर जर तुम्ही यामध्ये डायरेक्ट मिक्स केलं तर त्याचे लम्प्स बनू शकते.
त्यामुळे दूध पावडर कधीही वेगळ्या वाटीमध्ये मिक्स करून नंतर ऍड करायचं. दूध पावडर जर तुमच्याकडे नसेल तर दूध पावडर ऐवजी तुम्ही काजूची पेस्ट वापरली तरीही चालेल किंवा दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर दुधामध्ये भिजवून वापरलं तरीही चालेल. त्यामुळे सुद्धा दूध जे आहे ते खूप लवकर घट्ट येते. मीडियम टू हाय फ्लेमवर हे दूध आपण आटवून घेऊ. यामध्ये काही ड्रायफ्रुट्स मिक्स करून घेऊ. काजू, बदाम आणि पिस्ता इथे घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही ड्रायफ्रुट्स टाकू शकता किंवा ड्रायफ्रुट्स जर मिक्सरवर बारीक करून त्याची पेस्ट टाकायची असेल तर ती सुद्धा चालेल. त्यामध्ये अगदी थोडं केशर, ड्रायफ्रुट्स ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते टाकू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून पुन्हा थोडा वेळ आपण आटवून घेऊ. यामध्ये जर तुम्ही काजूची पेस्ट वापरणार असाल तर पेस्ट ऍड केल्यानंतर ते चमच्याने सतत फिरवत राहायचं, नाहीतर ते कढईला लागू शकते. पुन्हा थोडा वेळ हे दूध आपण आटवून घेऊ. प्रत्येकाच्या आवडीनुसार यामध्ये साखर थोडी कमी किंवा जास्त लागू शकते, त्यामुळे बनवायच्या वेळी थोडं एकदा टेस्ट करून बघायचं. कमी वाटली तर पुन्हा थोडी तुम्ही ऍड करू शकता. पंधरा ते वीस मिनिटं दूध आटवून घेतल्यानंतर दूध जे आहे ते भरपूर घट्ट आलेलं आहे आणि कॅरामलमुळे तुम्ही बघू शकता याला एक्झॅक्ट मटका कुल्फीला जो कलर असतोय तो कलर इथे आलेला आहे. गॅस आता आपण बंद करून देऊ, कारण थंड झालं की हे मिश्रण आणखी घट्ट येते. आपलं मिश्रण जे आहे ते इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती घट्ट आलेलं आहे. आज आपण मटका कुल्फी बनवत आहोत, त्यामुळे हे मिश्रण जे आहे ते आपण या मटक्यामध्ये टाकून घेऊ. या चार मटक्यांमध्ये हे मिश्रण मी इथे टाकून घेतलेलं आहे. गार्निशिंगसाठी यावर थोडे बदाम, पिस्ता आणि केसर टाकून घेऊ. यावर पॅक झाकण लावून घेऊ. झाकण जर पॅक नसेल तर त्याला झाकण लावायच्या आधी यावर प्लास्टिक किंवा बटर पेपर लावला तरीही चालेल. यामध्ये फक्त एअर जायला नको. हे झाकण पूर्ण पॅक्ड असल्यामुळे याला मी प्लास्टिक लावलेलं नाही आहे. कुल्फी बनवायला या प्रकारे तुमच्याकडे जर मटका नसेल तर हे जे टी कप्स आहे यामध्ये सुद्धा तुम्ही कुल्फी बनवू शकता. आणि हे जरी नसेल तर साधा जर या प्रकारे कप असेल तर यामध्ये सुद्धा तुम्ही कुल्फी बनवू शकता. यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घेऊ. याच मिश्रणापासून तुम्हाला जर कुल्फी बनवायची असेल तर त्यासाठी काय करायचं, या प्रकारे कप घेऊन त्यामध्ये मिश्रण टाकून घ्यायचं, त्यावर प्लास्टिक लावून त्याला रबरने पॅक करायचं. या प्रकारे प्लास्टिक, अल्युमिनियम फॉईल किंवा बटर पेपर लावला तरीही चालेल आणि त्यामध्ये या प्रकारे स्टिक टाकून द्यायची. याच मिश्रणापासून तुम्ही मटका कुल्फी किंवा ठेल्यावर मिळते अगदी तशी मलाई कुल्फी सुद्धा तुम्ही बनवू शकता. आठ ते दहा ताससाठी फ्रीजरमध्ये हे सेट व्हायला ठेवून देऊ. सेट व्हायला ठेवल्यावर आठ ते दहा तासानंतर हे आपण चेक करून घेऊ. आपली मटका कुल्फी इथे व्यवस्थित सेट झालेली आहे. तुम्ही बघू शकता कॅरामलमुळे आपल्या कुल्फीला रंग आणि टेक्स्चर किती छान आलेला आहे. कपमध्ये ठेवलेली कुल्फी सुद्धा चेक करून घेऊ. त्यासाठी कप आधी दहा ते वीस सेकंद पाण्यामध्ये ठेवायचा, ज्यामुळे कुल्फी जी आहे ती फ्री होते आणि स्टिक थोडी फिरवून या प्रकारे कुल्फी बाहेर काढायची. ही बघा आपली कुल्फी सुद्धा इथे व्यवस्थित बनलेली आहे. ही कुल्फी सुद्धा बघायला किती छान दिसत आहे. घरच्या घरी आजची आपली ही परफेक्ट अशी मटका कुल्फी इथे बनवून तयार आहे. बनवायला सोपी आहे, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.